तुम्हाला बघूनच समजलं असेल, आज इथे मी इडली आणि डोशाची रेसिपी बनवणार आहे. हो, पण हे इडली डोसा मी ज्वारीपासून बनवणार आहे. त्याचसोबत टोमॅटो आणि खोबऱ्याची चटणी देखील बनवणार आहे. खायला एकदम टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास ज्वारी घेतले. सर्व साहित्य मी ग्लासनेच मोजून घेणार आहे. इथे हा एक ग्लास फुल भरून ज्वारी घेते. त्यानंतर त्याच ग्लासने अर्धा ग्लास इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. इडली डोस्यासाठी आपण जे तांदूळ वापरतो तो कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. आणि त्याच ग्लासने मोजून इथे मी पाव ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे. एक चमचा मेथी घेतले. सर्व साहित्य आपल्याला एकत्रच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालून आपल्याला एक चार ते पाच तास याला भिजत ठेवायचं आहे. इथे मी हे चार तास भिजत ठेवलेलं होतं. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे आपण थोडं थोडं घालून आपण थोडंसं पाणी मिक्स करून हे एकसारखं ह्याचं बारीक पीठ बनवून घेऊया. इथे सर्व पीठ मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालूया आणि दोन मिनिटं आपल्याला चमच्याने एकसारखं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. इथे थंडी असल्यामुळे मी ओव्हनमध्ये ठेवलं होतं. पीठ मी रात्री ठेवलं होतं. सकाळी आता ओव्हनमधून पीठ काढून बघूया. पीठ बघू शकता छान फर्मेंट झालेलं आहे. चवीनुसार अजून थोडंसं मीठ घालून घेऊया. आता आता याची आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. इडली पात्राला आता तेल लावून घेऊया. त्यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊया. सर्व इडली पात्रामध्ये इथे मी पीठ घालून घेतलं आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे. गॅसचा फ्लेम ऑन केलाय. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. आपण इडली पात्र ठेवून आता झाकण लावून एक दहा मिनिटं आपल्याला हे इडली वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण साईडला खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक लसणाची पाकळी घातली, थोडंसं आलं घातलेलं आहे. पाव वाटी इथे मी डाळ घेतला आहे. मीठ अर्धा चमचा घातला आहे. ह तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडी कोथिंबीर पण घालू शकता. थोडंसं पाणी घालून हे झाकण लावून आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घेऊया. चटणी आता छान बारीक करून झाले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चटणीला तडका देण्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये दोन चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून घेऊ. त्यानंतर आता चटणीमध्ये हे ओतून घेऊया. त्यानंतर आता आपण हे चटणीमध्ये घालून घेऊया. आपली खोबऱ्याची चटणी आता तयार झाली आहे. साईडला इडली पण शिजले आहे, आपण चेक करून घेऊ शकतो. इथे आता इडली झालेली आहे.
मी टूथपिकने चेक करून पाहिली, इडली इथे बनलेली आहे आपली, घेते.
काढून.
साईडला तर आपण इथे टोमॅटोची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा, कढीपत्ता, लसूण, अद्रक, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे आता आपल्याला टोमॅटोची चटणी करून घेऊया. त्यासाठी दोन टोमॅटो आहेत ते आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे टोमॅटो मी मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. एक कांदा इथे मी कट करून घेतला आहे. पॅन गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवूया. गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा आहे. एक चमचा तेल घालून घेऊया. तेल हलकं गरम झाले की एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घालून घेऊया. डाळी आपल्याला एक चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायच्या आहेत. हलका त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण डाळी भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण इथे कढीपत्ता घालून घेऊया आणि चार लाल मिरच्या इथे घालून घेऊया. एक आल्याचा तुकडा, चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. एकसारखं आपल्याला दोन मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कांदा घालून कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत एकसारखा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. त्यानंतर आपण हे पाच ते दहा मिनिटं टोमॅटो चांगले शिजेपर्यंत त्याला झाकण बंद करून ठेवूया. तोपर्यंत साईडला इथे मी त्याचा डोसा पण बनवून घेते. डोसा बनवण्यासाठी आपल्याला बॅटरमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हा आता डोसा बनवून घेऊया. डोशावरती वरून थोडंसं तूप किंवा तेल काही लावू शकता. इथे मी तूप घातलेलं आहे. डोसा तर आपला तयार झालेला आहे. आता इथे चटणी बनवण्यासाठी टोमॅटो पण इथे चांगले शिजलेले आहेत. आपण आता हे थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर याला आपण आता मिक्सरमध्ये एकसारखं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. जशी आपण खोबऱ्याची चटणी बनवली त्याचप्रमाणे आपल्याला इथे हे टोमॅटोची चटणी एकदम बारीक करून घ्यायची आहे. टोमॅटोची चटणी इथे तयार झाली. मी इथे पहिल्यांदा मीठ घालायला विसरले. तुम्ही मिक्सरला बारीक करतानाच त्याच्यामध्ये मीठ घातलं तरी चालेल. इथे एक चमचा मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याला टोमॅटोच्या चटणीलाही इथे मी कढीपत्ता आणि मोहरीचा तडका दिलेला आहे. अशा प्रकारे आपला ज्वारीचा डोसा आणि इडली आणि टोमॅटोची चटणी आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. खायला एकदम हेल्दी आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी नक्की ट्राय करू शकता. मला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.